हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 9:30 वाजले आणि इथं माझी देवपूजा झाली आहे. मस्त देव्हारा एकदम स्वच्छ घासून काढला आणि अशी देवपूजा केली. तर आज मी स्वामींचा फोटो आणि गणपती बाप्पांची मूर्ती ते सर्व इकडंच आणले, हॉलमध्ये होतं. तर मग म्हटलं नाही, देव्हाऱ्याजवळच छान वाटतं. तर अशी केली मी आजची देवपूजा. आणि बघा, इथं गणपती बाप्पांची मूर्ती, स्वामींची मूर्ती, महालक्ष्मी मातेची फोटो असा ठेवला आहे. तर खूप छान वाटू राहिलं आहे. मस्त देवघर भरलेलं दिसतंय. सफेद फुलांनी पूजा केली आहे. इथं तुपाचा दिवा लावला आहे, धूप दीप सर्व काही. तर अशी केली मी देवपूजा. उंबरट्याला पण हळदीचं लेपन केलं आहे. इथं वास्तुपुरुष आहे, वास्तुपुरुषाची पण पूजा करून घेतली. इथं उंबरट्याची पूजा केली, उंबरट्यावर हळदीचं लेपन केलं आणि रांगोळी काढली. श्री स्वामी समर्थ चाच्याची रांगोळी आहे. तर बघा, छान असं उंबरट्यावर हळदीचं लेपन केलं. अशी केली आहे बाहेरची देवपूजा. कालच हे सर्व घराच्या आजूबाजूचं स्वच्छ धुवून काढलं. 7 वाजेची मी देवपूजा करायला बसले होते, 9:30 वाजले, एवढा वेळ लागला. पण एवढी सुंदर आणि मस्त देवपूजा केली ना, देव्हारा वगैरे स्वच्छ केला, गणपती बाप्पांची पण आज आंघोळ घातली. तर खूप छान वाटू राहिले, मी सांगू शकत नाही. एवढा उशीर लागला आहे देवपूजेला, पण खूप छान अशी देवपूजा झाली आहे. तर मग म्हटलं चला, स्वामींचा फोटो ते इथंच ठेवा, म्हणजे दररोजची व्यवस्थित देवपूजा होईल. हॉलमध्ये असल्यामुळं काय होतं, TV युनिटच्या वरती तो फोटो होता. तर म्हटलं नको, इथं व्यवस्थित. तर यांना पण आवडलं आहे, म्हणे छान वाटतं इथं, म्हणजे सर्व देव एकत्र आणि व्यवस्थित देवपूजा पण होईल. तर बघा किती छान वाटतंय, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि देव्हारा पण एकदम स्वच्छ घासून काढला आहे, खूप सुंदर निघलाय, पांढरा शुभ्र दिसतोय त्याचं मार्बल. तर बघा, अशी मी केली आहे देवपूजा. रात्री हळदी कुंकवाला गेले होते एक ठिकाणी, तर येतानीच तिकडनं फुलं पण घेऊन आले.
देवपूजा झाली. आता इथं सर्वांना नाश्त्यासाठी मस्त साबुदाणा वडा बनवलेला आहे. तर ही चटणी बनवले आणि हे बघा, साबुदाणा वडा बनवायला घेतलाय. कमी गॅसवर छान असा खमंग तळून द्यायचा आहे तेलामध्ये. बघा, इथं चहा वगैरे झालं आहे. इथं थोडंसं तेल सांडलं. तर मस्तपैकी आता साबुदाणा वडा गरमागरम खाऊया. तुम्ही पण या नाश्ता करायला. ही तेलाची किटली, सॉरी, तेलाची बाटली देवांच्या तेलासाठी, ती आता भरून ठेवायची घासून. तेल पण भरायचं आहे डब्यामधलं, बाटल्यांना, किटलीला संपलं आहे खूप. बघा किती मस्त कुरकुरीत झाले एकदम. हे बघा, गरमागरम आहे आणि एकदम छान झाले. आता साहेबांना देते. आता घरातले तर सर्वच कामं आवरले, पण आता मला ऑफिसला जायचं आहे, तर भाजीपोळीचा नाश्ता करते, कारण दुपारी जेवायला यायला कमीत कमी 2:30-3 वाजतात आणि तोपर्यंत खूपच भूक लागते. तर चला, आता मी एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. छोलेची भाजी बनवणार आहे मस्त मसाला छोले बनवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तेल कढईमध्ये घेतलं आहे, कांदे 2 ते 3 घेतलेले आहेत, अद्रक आणि लसूण हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचे लालसर होईपर्यंत. एक टॅमॅटो घेतला आहे, तो पण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. माझ्या मते 2 टॅमॅटो घेतले, एकच नाही आहे तर 2 आहे. ग्रेव्हीची बनवायची आहे छोलेची भाजी. तर इथं एका गॅसवरती वांगे भाजायला ठेवलेले आहेत. खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत पण बनवायचं आहे आणि कुकरमध्ये छोले उकडायला ठेवलेत. 2 शिट्ट्या करून घेते, म्हणजे खूप छान अशी भाजी होईल. तर इथं बघा, कांदा पण छान असा परतत चालला आहे लालसर होईपर्यंत आणि टॅमॅटो पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे टॅमॅटोचा कच्चेपणा जाईल. लसूण पण छान सर्वच म्हणजे परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे वाटण. वांगे धुवून घेतले, पण ते ना मी पुसलेच नाही आणि त्याचे ना काप केले आणि मध्ये आहे ना त्याच्यात असे मध्ये मध्ये आहे ना लसूण भरला आहे, तर त्याच्यामुळे तवा आहे ना खूप काळा झाला, तेल असं उडून उडून तेलाचे शिंतोडे उडल्यामुळं. तर इथे ना छोलेची भाजी पण शिजते, कुकरला शिट्ट्या करून घेतल्या, वाटण करून घेते. मसाला थंड झाला आहे, तर मिक्सरच्या बारीक भांड्यामध्ये छानपैकी एकदम बारीक वाटण करायचं आहे आणि वाटण करताना ना खूप पाण्याचा वापर करायचा नाही. तर कुकर थंड झाला आहे, बघूया आता छोले शिजलेत का. तर छोले पण एकदम मस्त असे शिजले आणि छोले शिजताना तेजपान टाकलं होतं, थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता छोलेची भाजी शिजली आहे. तर आता वाटण तयार केलं आहे, तेल गरम झाले, तेलामध्ये जिरा टाकला आहे, जे सर्व काही वाटण केलं होतं ना ते टाकून घेतलं आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर पण वाटणामध्ये टाकली होती. तर वाटण ज्या वेळेस आपण तेलामध्ये टाकतो ना तर डायरेक्ट लाल तिखट हळदी पावडर टाकायची नाही, तर आधी वाटण टाकायचं आणि त्याच्यानंतर लाल तिखट हळदी पावडर टाकली आहे, छोले मसाला टाकला आहे. तर व्यवस्थितपैकी कमी गॅसवर तळून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं मसाला जळू शकतो. तर असं तेल सुटोपर्यंत मसाला व्यवस्थित कमी गॅसवर तळून घ्यायचा आहे. तर इथं छान मसाला तळून झाला आहे, तेल सुटलं आहे. आता सर्व छोलेची शिजवलेले ना, म्हणजे जे उकडवले ना ते टाकून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना गरम पाणी केलं आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला आहे ना मसाला होता, त्याच्यात पाणी टाकून ते टाकलं पाणी आणि वरतून चवीनुसार मीठ टाकले. तर छोले शिजताना पण मी मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं आता जरा कमीच मीठ वापरणार आहे. तर बघा मस्त अशी छोलेची भाजी झाली आहे. वरतून कोथिंबीर टाकायची आहे. तर आता थंडीमध्ये जरा कोथिंबीर भरपूर मिळते आणि थोडी स्वस्त आहे, तर <laughs> कोथिंबीरीचा वापर जास्तच करायचा आहे. तर बघा खूप मस्त अशी ग्रेव्हीची छोलेची भाजी बनवली आहे. तर आता गॅस बंद. रात्रीचे 9 वाजले आणि मी आले आमच्या गावाला, लग्नाच्या पुऱ्यांचा कार्यक्रम आहे. तर वरमाई दिसतच नाही, इकडे ना बल्बमध्ये दिसली नाही. सगळ्यात आधी वरमाई ही बघा. मी आले आहे आमच्या गावाला, म्हणजे माझ्या सासरी पुऱ्यांचा कार्यक्रम आहे, लग्नाच्या पुऱ्या आहेत. तर मला मैत्रिणीचा माझ्या फोन आला होता, मैत्रीण आहे, नातेवाईक पण आहे, बहीण पण लागते. तर तिचा मला फोन आला होता 7:15 वाजता का शारदा पुऱ्यांचा आज कार्यक्रम आहे, तर ये पुऱ्या बनवायला. तर मग म्हटलं चला आपण जाऊया पुऱ्या बनवायला. तर मग हे पण मला घेऊन आले. खूपच दमलं होतं तरी पण आलो, हाऊस बडी चीज आहे असं म्हणतात. तर हे म्हणे चल तुला आवडतं ना, तर मग मी तुझ्यासाठी येतो. मग
तिकडं नेलंय ना. व्हिडिओ कॅसेट झाले म्हणून मी जायला.
दिवसभर ऑफिस पण झालं आणि संध्याकाळचा माझा स्वयंपाकच चालू होता, फक्त पोळ्या राहिल्या तितक्यातच तिचा फोन आला. मग पटकन घरातले कामं जेवणं वगैरे झाले आणि आलो आहे पुऱ्या करायला. तर हे बघा किती बायका आहेत आणि बाहेर आहे ना हा रस्ता आहे, रस्त्यावरच मोठी ताडपत्री आथरले आणि समोरच तिचं घर आहे, म्हणजे मैत्रिणीचं. गावाला माझ्या सासरी ती माझी मैत्रीण आहे, कारण आम्ही सोबतच पाण्याला जायचो, कपडे धुवायला जायचो, म्हणजे असे भरपूर कामं सोबत बरेच जणींनी आम्ही असे 5-7 जणी आहे का गावातल्या, का कपडे धुवायला पाण्याला सोबत जायचं यायचं. त्याच्यामुळं मग तिने मला फोन केला होता आणि तिने फोन केला, मग आपल्याला आमंत्रण आलं आहे तर आपण पण त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे असं म्हणतात. आपण जर एखाद्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावली तरच समोरचं पण आपल्या कार्यक्रमाला येऊ शकतं, नाही तर आपण कोणाचेच जायचं नाही आणि आपण समोरच्याची अपेक्षा करायची का हे नाही आलं ते नाही आलं, ही चूक आहे. तर त्याच्यामुळं मग मी पुऱ्यांना आले आणि हे पण मला घेऊन आले. यांना मी विचारलं तर हे म्हणे चल जाऊया म्हणे, नाहीतर ते पण खरं सांगायचं तर खूप दमले होते, पण त्यांना पण असं आवडतं. तर ते आता माझ्या बहिणीच्या इथं बसलेले आहेत. माझी इथं मावस बहीण पण आहे, लहान मावशीची मुलगी, तर ते तिथं आहेत आणि मावस बहीण आणि मी आम्ही दोघीजणी सोबतच पुऱ्यांसाठी आलो. आणि बघा ना किती पाहुणे आहेत, भरपूर पाहुण्या जमलेल्या आहेत. आणि
बोंड बाळ्या सखे ग याच्या गडावा बोंड बाळ्या,
याच्या गडावा बोंड बाळ्या सखे ग याच्या गडावा बोंड बाळ्या,
याच्या गडावा बोंड बाळ्या सखे ग याच्या गडावा बोंड बाळ्या,
बोंड बाळ्याचे पांचे रुंद सखे ग बोंड बाळ्याचे पांचे रुंद,
बोंड बाळ्याचे दांडे रुंद सखे ग बोंड बाळ्याचे दांडे रुंद,
बोंड बाळ्याचे दांडे रुंद सखे ग बोंड बाळ्याचे दांडे रुंद,
बोंड बाळ्याचे दांडे रुंद सखे ग.
घरामध्ये मोठी शेगडी लावली आणि इथे ना वरबाप पुऱ्या तळायचं काम करू राहिलेत. म्हणजे तेवढंच पटपट पुऱ्या पण तळल्या जातील लवकर, कारण आहे ना पुऱ्या तळायला खूप उशीर लागतो. आणि असे मध्ये आहे ना पेपर टाकले, खाली चटई आहे तिच्यावरती पेपर टाकून आणि पुऱ्या आहे ना ठेवल्या आहे. बाहेरून सुपामध्ये पुऱ्यामध्ये आणून ठेवतात आणि त्याच्यानंतर इथून तळायला नेतात. म्हणजे खूप ओल्या पण नसतात आणि खूप सुकलेल्या पण नसतात. इथं पापड्या पण तळून ठेवल्यात, वरमायांना पापड्या वाटायला लागतात, त्यांच्या डोक्यावर फोडायला लागतात. तर हे बघा इथं पुऱ्या तळायला आत्ताच सुरुवात केली आहे. बघा बरं आमच्या वर बाप्पाच डायरेक्ट पुऱ्या तळू राहिले, कोणी मदतीला नाही ना, आम्ही बाहेर करतोय. हा पण आम्ही पुऱ्या लाटून देतोय, त्याच्यामुळं इकडं वर बाप पुऱ्या तळू राहिलेत. बघा किती मस्त टम्मा अशा पुऱ्या फुगल्यात. आता किती किलोचं सारण हो हे?
11 किलो.
11 किलोचं.
आणि तिचं 6 किलो.
आणि तुमचं हे 11 किलोचं आहे का? लय भारी सारण होईल, एकदम मोकळं.
अजून तुम्हाला दिलं नाही ना हातात?
नाही त्यांना दिलं.
करडे दोन्ही काय बाई, कुंकल उद्या.
मंडळी दाखव ना वरती, त्यांना दाखव ना.
काय बाई, डायाती केसवारी. हा ना. तिकडच नाही दिलं.
पुऱ्या केल्यानंतर आहे ना, ज्या बायका आपल्या इथं पुऱ्या करायला येतात ना, त्यांना पुऱ्या आणि पापड्या कुरडया ह्या त्यांच्यासोबत पिशवीमध्ये घालून द्यायच्या राहतात घरी. तर हे बघा, इथे ना आता पुऱ्या पापड्या कुरडया वाटायचं काम चालू आहे, त्या बायकांना द्यायचं सोबत. आणि जोपर्यंत ज्याला करायचं आहे, ज्याला हौसाने बसायचं आहे ना, त्या बसू पण शकतात. आता रात्रीचे 12 वाजले, तर मला घरी जायचं आहे. इथंच असते तर काही हरकत नव्हती, अजून पण पुऱ्या बनवल्या असत्या, पण मला घरी जायचं आहे, त्याच्यामुळं मी आता निघाले इथून आणि व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.